काल माझ्या कार्यालयामध्ये निनावी एक इन्व्हेलप आलं. त्या इन्व्हेलपमध्ये 3 धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते. विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत मारण्याची धमकी त्या ठिकाणी होती. सर तन से जुदा अशा टाईपची लाईन ही तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती. इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही. आमदाराला काहीच त्या तुलनेत सुरक्षा नसते. ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू, धड शरीरापासून वेगळं करू, तुकडे तुकडे करू, आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुलासुद्धा जीवे मारू, अशा पद्धतीचं ते पत्र, 3 पत्र मला काल प्राप्त झालेले आहे. आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी police स्टेशनला जात आहे.
chikhliचे आमदार श्वेताताई महाले यांना जीवे मारण्याच्या धमकीचं निनावी पत्र, chikhli police स्टेशनला तक्रार दाखल. सविस्तर वृत्त असं की बुलढाणा जिल्ह्यातील chikhli मतदारसंघाचे आमदार श्वेताताई महाले यांना 20 फेब्रुवारी रोजी जीवे मारण्याचं निनावी धमकी देणारं पत्र प्राप्त झालं आहे. श्वेताताई महाले व त्यांच्या समर्थकांनी काल 21 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता chikhli police स्टेशनला या संदर्भात तक्रार दाखल केली असून chikhli police स्टेशनचे ठाणेदार यांनी वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन कार्यवाही सुरू केली आहे. ज्या ठिकाणाहून निनावी पत्र प्राप्त झाले आहे त्या परिसराची police कसून पाहणी करत आहेत. आरोपींना लवकरात लवकर शोधून अटक करण्यात येईल व समर्थकांना शांततेचं आवाहन पाळण्याचं ठाणेदार यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा जीवे मारण्याची धमकी मिळाली असल्याने त्यांचे आरोपी बुलढाणा जिल्ह्यातीलच असून मुंबई येथे त्यांची कसून चौकशी सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील वातावरण तापलेलं असताना chikhliचे आमदार श्वेताताई महाले व त्यांच्या समर्थकांनी लवकरात लवकर आरोपीचा शोध घेऊन कडक कार्यवाही करावी अशी मागणी केली गेली आहे.
chikhli विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आदरणीय श्वेताताई महाले पाटील मॅडम यांना काल एक निनावी पत्र प्राप्त झाले. त्यामध्ये त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली. सदरची घटना संपूर्ण chikhli विधानसभा मतदारसंघात समजताच chikhli विधानसभा मतदारसंघातील अनेक मतदार हे निवेदन देण्यासाठी chikhli police station या ठिकाणी आले. त्यांनी आता आज 3 वाजता chikhli police स्टेशनला संबंधित अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्याबाबतचे निवेदन दिले. त्यांच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन सदरच्या घटनेबाबत माननीय वरिष्ठ अधिकारी यांना माहिती देऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन सदर बाबतीत अज्ञात आरोपी विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे.
सदरचं निनावी पत्र ज्या पोस्टातून टाकण्यात आलं त्या पोस्ट ऑफिस व संबंधित परिसराची पाहणी करून जो कोणी असा कोणी आरोपी आहे त्याचा तात्काळ शोध घेण्यात येऊन संबंधितावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही chikhli पोलिसांनी टीम रवाना केलेल्या आहेत. आरोपीवर लवकरात लवकर त्याला अटक करून त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
Live Maharashtra Zone Newsसाठी chikhli तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.